राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाअंतर्गत एमआयडीसी येथील सिद्धी लॉन्स येथे औद्योगिक सुरक्षितता प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव भाग्यश्री पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून एमसीसीआयचे चेअरमन अरविंद पारगावकर, न्यायाधीश व्ही बी शेट्टी, न्यायाधीश A V Dhore, London book of रेकॉर्डचे CEO Ashok Sachdev, औद्यो आयोजक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभागाचे उपसंचालक कन्हैया झोपे आदी उपस्थित होते. डिश मार्गवर rotary club of Ahmednagar mid टाऊनच्या सहकार्यानं झालेल्या कार्यक्रमात औद्योगिक सुरक्षितता व कामगारांची सुरक्षा या विषयावर मार्ग संघटना करीत असलेल्या कार्याची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेऊन संबंधित कारखान्यांना लंडन बुक ऑफ रेकॉर्ड प्रमाणपत्रानं सन्मानित करण्यात आलं. मान्यवरांनी औद्योगिक सुरक्षितता सर्वोच्च असल्याचं म्हटलं. यावेळी विविध कारखान्यातील कामगारांनी पथनाट्याद्वारे जागृती केली.
का?
मग तुला माहित नाही का?
पण तरी अजून एक राहतच परत.
आता काय राहिले?
तुमचं धारदार टोकदार, परत ते ब्लेड, सकाळ सकाळी दाढी करताना ब्लेड का तिथं घालायचं का हँडग्लोव्ह?
आता बघा, अरे बोला. अरे बोला, ते त्यासाठी पण बाजारात आहेत ना. हा प्रश्न इथं विचारत नको ना. आपण औद्योगिक क्षेत्रात कोणत्या कोणत्या सुरक्षा साधनांचा वापर करायचा हा या या विषयावर बोलत आहे.
असं होय, मला वाटलं धारदार
अहो साहेब, त्याचं नाव भोला आहे. त्याचे प्रश्न पण तसे भोळ्यासारखेच असतात का की समजून.
हो मॅडम, जरा लांबून हो मॅडम, प्लीज. बर, आता आपण सेफ्टी सुरक्षा आपण हँडग्लोव्ह बद्दल बोलत आहोत, बरोबर? तर हँडग्लोव्हचा वापर अजून कुठं कुठं केला जातो? ज्या ठिकाणी केमिकल केमिकल असतं, बरोबर? औद्योगिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल वापरले जातात. तर केमिकल अंगावरती पडून तुम्ही भाजू शकता, हे होऊ शकता. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल वापरताना त्या त्या प्रकारचे हँडग्लोव्ह वापरले पाहिजे. हो. त्या
नमो ओम सुरक्षाय नमो, ओम सुरक्षाय नमो. आओ बाबू भैया, इधर आओ. ये पीपी किट ले लो और इसे प्रोडक्शन एरिया में जाने के बाद काम करने के वक्त पहनना, जरूर पहनना.
यावेळी आयोजित रक्तदान शिबिरालाही मोठा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात उपस्थितांना सुरक्षिततेची शपथ महेंद्र त्रिभुने यांनी दिली. सूत्रसंचालन ज्ञानेश्वर डमाळे यांनी केलं. अभिषेक कोलपेक यांनी आभार मानले. रोटरी मिड टाऊनचे अध्यक्ष अजय पिसुटे, एजी किरण कालरा, इंद्रजित महाजन, देवबीत मिश्रा, रवी राऊत, श्रीकांत गाडे, पराग बागडे, संदीप लाकूडझोडे, बाबासाहेब खिलारी, बबन हिंगे, अमोल अटक, सूरज मांढरे, महाजन हिरडे, सचिन ठोसर, राजेंद्र सिंग, नितीन झरेकर, मधुर बागायत, मर्लिन इलिशा आदींनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिलं.
अ, नमस्कार. राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. आपण अ, हा या वर्षी चोपन्नावा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करीत आहोत. या चो- चोपन्नाव्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त आपण सर्व कारखान्यांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणून, म्हणजे कारखान्यातील कामगारांमध्ये अवेअरनेस निर्माण करणं हा यामागचा मुख्य उद्देश असतो.
तर त्याचाच एक भाग म्हणून आपण आज अ, विविध प्रोग्राम आज आयोजित केलेले आहेत सिद्धी लॉन्स इथं. तसे आठवडाभर आपण वेगवेगळे प्रोग्राम, ट्रेनिंग प्रोग्राम्स वगैरे या आठवड्यामध्ये घेतलेले आहेत आणि आज हा शेवटचा दिवस म्हणून आपण आज अ, या ठिकाणी विविध प्रकारचे स्किट्स असतील, अ, अ, जे कामगार सादर करतात या ठिकाणी आणि विविध कार्यक्रम आपण यावर्षी अवेअरनेससाठी आज अ, सादर करणार आहोत. तर अ, या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचा जो उद्देश आहे हा हाच आहे की रा- कामगारांमध्ये जास्तीत जास्त जागरूकता निर्माण करणं व शून्य ऍक्सिडेंट्स हे ध्येय साध्य करणं. तसं हा फक्त या सप्ताहापुरताच मर्यादित राहू नये अशी अपेक्षा असते. वर्षभर हा तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेव्हन सुरक्षा हा विषय जो आहे हा आपण सुरक्षित कसे राहू याबाबतच आपण विचार करून केला तर आपण अ, शून्य अपघात हे ध्येय आपण साध्य करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीकांत गाडे, स्नायडर इलेक्ट्रिक इथं एच आरमध्ये काम करतो. चार मार्च ते अकरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान आम्ही दरवर्षी सुरक्षा सप्ताह साजरा करीत असतो आणि या सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं आठवडाभर सुरक्षेच्या दृष्टीनं वेगवेगळ्या फ्रंटवर आम्ही निरनिराळे प्रशिक्षण सत्र आणि बाकी कार्यक्रम, poster competition, essay competition आणि स्लोगन कॉम्पिटिशन अशा वेगवेगळ्या प्रत्येक फॅक्टरीमध्ये आम्ही घेत असतो. या निमित्तानं आम्ही नुक्कड नाटिका किंवा इनोव्हेटिव्ह सेफ अवॉर्ड अशा वेगवेगळे इनिशिएटिव्ह आम्ही या दरम्यान आयोजित केलेले होते. आणि या पूर्ण आठवडाभरामध्ये M I D C Ahmednagar, Nagapur आणि सुपा इंडस्ट्रीयल बेल्ट या दोन्ही एरियामधील जवळपास सर्व इंडस्ट्रीजनी याच्यामध्ये हिरिरीने सहभाग घेतला आणि हा सुरक्षा सप्ताहाचा आजचा आमचा समापन समारोह या ठिकाणी साजरा होत आहे सिद्धी lawns M I D C Ahmednagar इथं. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की हजारोच्या संख्येमध्ये लोक उपस्थित आहेत आणि सुरक्षेच्या दृष्टीने जागरण तयार करणे इंडस्ट्रीयल एरियामध्ये हाच यामागचा उद्देश आहे. आपल्या सर्वांना देखील मी सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा आपण दरवर्षी चांगल्या पद्धतीने मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि मला याचा आनंद वाटतो की इथे जो काही मार्ग मॅडमच्या माहितीकरता सांगतो की एक मार्ग म्हणून इथे एक संस्था इथे फॉर्म झाली आहे. त्याचा अर्थ असा आहे म्युच्युअल एड रिसोर्स ग्रुप. प्रत्येक फॅक्टरीमधून मग H R related, admin related, safety related प्रतिनिधी हे एकत्र आलेले आहेत आणि मग जे काही डेप्युटी डायरेक्टर्स आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती टीम काम करते आणि प्रत्येक कारखान्याच्या सुरक्षिततेकरता हा कार्यक्रम राबवण्याकरता ही मिशन, सेफ्टीचे मिशन मॅ मॅसिव्ह करण्याकरता ते काम करत असतात आणि ते खूप ह्या प्रवासामध्ये यशस्वी झाले आहेत. आपण सर्वांनी मिळून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
आज नगरच्या इंडस्ट्रीमधली ही जी काही औद्योगिक सुरक्षिततेची जी काही मिशन आहे, जी मार्गने चालवली आहे, ती फक्त त्यांच्यावरती आपण अवलंबून राहून चालणार नाही आहे. आज ज्यावेळेला आपण सुरक्षितता आणण्याचा प्रयत्न करतो, ज्यावेळेला पंतप्रधान स्वतः एक थीम घालून देतात, त्यावेळेला आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की ह्याचं खूप फार महत्त्व आहे. आज भारतामध्ये पॉप्युलेशन जास्त असेल म्हणा, एज्युकेशन कमी असेल म्हणा, परंतु एक सेन्सिटिव्हिटी जी म्हणतो आपण सुरक्षिततेच्या दृष्टीने, सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टीने आपली सेन्सिटिव्हिटी थोडी कमी पडते. तुम्ही जर डेव्हलप्ड कंट्रीमध्ये जर गेलात तर तिथे अतिशय काटेकोरपणे सुरक्षितता पाळली जाते. फक्त उद्योगातच नाही परंतु त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये सुद्धा. साधा रस्ता क्रॉस करणे असो, एक सिव्हिक सेन्स असतो, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही ही भावना असो, ही ह्या डेव्हलप कंट्रीमध्ये जास्तीत जास्त आहे. ॲक्च्युली डेव्हलप कंट्रीची व्याख्याच ती आहे. डेव्हलप कंट्री किंवा विकसित देशांची व्याख्याच ही आहे की ज्या देशामध्ये माझ्यापासून दुसऱ्या व्यक्तीला त्रास होणार नाही इथे जो काळजी नागरिक घेतो आणि ज्याच्या लेखी लॉ अँड ऑर्डर हा मॅक्सिमम महत्त्वाचा विषय आहे, ह्या दोन गोष्टी असल्या की तो दोष देश विकसित असतो. केवळ त्यांच्याकडे पैसे आहेत किंवा ते श्रीमंत देश आहेत म्हणून ते डेव्हलप कंट्री नाही आहेत, ते हे हा ॲटिट्यूड बाळगून आहेत म्हणून ते श्रीमंत आहेत. हे असं आहे. आज आपण त्या दृष्टीने वाटचाल करत आहोत. आपण एक फाईव्ह ट्रिलियन होण्याची, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत परत एक सुपर पॉवर होण्याची आपण मनीषा बाळगून आहोत. पण हा प्रवास करत असताना आपल्याला आपल्या ह्युमन बिंगची, आता जे काही इंडस्ट्रीमध्ये लागणारे जे काही सोर्सेस असतात, चार रिसोर्सेस, मॅन, मशीन, मनी आणि ह्या सगळ्या मार्केट वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत, ह्याच्यामधला जो मॅन आहे ह्याच्यावरती आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे. आपल्याकडे मोस्टली चलता है ॲटिट्यूड हा खूप बळावलेला असतो, तो नकळत आपल्या स्वभावामध्ये येऊन जातो आणि आपली एक शॉर्टकट घेण्याची प्रवृत्ती वाढते. त्याच्यामुळे कारखान्यामध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टर्स किंवा सुरक्षा अधिकाऱ्यांनी कितीही मशीन्स फुलप्रूफ करण्याचा प्रयत्न केला, सेफ्टी गार्ड्स बसवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे सुरक्षिततेची साधनं बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचा अट्टहास असा असतो की कामाचा वेळ वाचावा, लवकरात लवकर काम व्हावं, म्हणून त्या गोष्टी डिफीट करायच्या, त्या गोष्टी बाजूला करायच्या आणि परत आपल्या पहिल्या पद्धतीने काम चालू ठेवायचं.
समोर बोलत असताना मला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांची आठवण होते आहे. हे विश्वाचे माझे घर अशी साथ त्यांनी घातली आणि माझ्या सर्व कामगार बंधू भगिनींना साथ घालून या ठिकाणी त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण पूर्ण आठवडाभर हा सप्ताह राबवला, त्याबद्दल मी संयोजकाचे मनपूर्वक अभिनंदन करते. खरं म्हणजे असे कार्यक्रम हे चौरंगावर न मावणारी देवपूजा आहे. आत्ता बोलताना पारगावकर साहेबांनी सांगितलं, परदेशात ते जेव्हा गेले तेव्हा दुसऱ्यांना त्रास होऊ नये ही त्यांची संस्कृती आहे. आपली संस्कृती याही पलीकडची आहे. भूतदया, प्राणीदया हे आपल्या संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. आपल्याबरोबरच सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची आपली संस्कृती आहे. या ठिकाणी मला काही ओळी आठवत आहेत. ज्यांच्या हातात दिवा आहे त्यांनी स्वतः विझू नये, ज्यांच्या हातात सुकाणू आहे त्यांचा तोल ढळू नये. आजचा कामगार उद्याची झगमगणारी पहाट आहे, आजचा कामगार उद्याची झगमगणारी पहाट आहे. त्यांच्या हातात देशाची अर्थव्यवस्था ताठ आहे, त्यांच्या हातात देशाची अर्थव्यवस्था ताठ आहे. देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणारे आपण सगळेजण घटक आहात. आपण देशासाठी खूप अर्थपूर्ण आहात, म्हणून तुमच्या सगळ्यांची सुरक्षितता आमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कंपन्यांचे महत्त्वाचे अधिकारी, पदाधिकारी, कारखान्यांचे अधिकारी, पदाधिकारी यांनी कारखान्यातील शेवटच्या घटकाची सुरक्षितता कशा पद्धतीने होईल यासाठी प्रयत्नशील राहणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी मी आपल्यासमोर एक जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची प्रतिनिधी म्हणून उभी आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल, हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव काय प्रकरण आहे, कारण न्यायालय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आजचा हा कार्यक्रम सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आखला गेलेला कार्यक्रम आहे आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचं ब्रीद हे न्याय सर्वांसाठी असं आहे. प्रत्येक जिल्हा न्यायालयामध्ये, देशभरातल्या प्रत्येक जिल्हा न्यायालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नावाचं एक प्राधिकरण स्थित आहे. समाजातल्या वंचित, दुर्लक्षित घटकांच्या कायदेविषयक जाणीवा प्रगल्भ करण्याचं काम हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण करतं. समाजातले जे दुर्लक्षित घटक आहेत, महिला असतील, दिव्यांग असतील, यांच्यासाठी मोफत विधी सेवा प्रदान करण्याचं काम हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण करतं. मात्र कोणालाही कोर्टाची पायरी चढण्याचं काम पडू नये अशी प्रार्थना मी विधात्याचरणी करते. मात्र
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.